फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अंकगणिती श्रेढी यामध्ये प्रत्येकी 1 गुणांचे प्रश्न पाहणार आहोत. मागच्या 2 लेक्चरमध्ये आपण 1 गुणांचे प्रश्न पाहिले, पण ते बहुपर्यायी प्रश्न म्हणजेच MCQ टाईपचे प्रश्न पाहिले. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण थेरॉटिकल प्रश्न कसे विचारले जाऊ शकतात या प्रकरणावर 1 गुणांसाठी ते आज आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. पहा, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, प्रश्न पहिला घेऊयात आपण. पहा, पहिला प्रश्न दिलेला आहे, जर पहिले पद -2 आणि साधारण फरक -2 असेल तर त्या अंकगणिती श्रेढीचे दुसरे आणि तिसरे पद लिहा. तर हे कसं करणार, आपल्याला पहिलं पद माहिती आणि साधारण फरक म्हणजेच काय, डी आपल्याला माहिती आहे. आणि पहिले पद म्हणजेच काय, T1 म्हणजे A1, आपले ए माहिती आहे आपल्याला. पहिले पद मग आपल्याला जे दिलेलं आहे, ज्या माहितीनुसार आपल्याला जे जे प्रश्नामध्ये दिलेलं आहे ते आपण अगोदर लिहून घ्यायचं. म्हणजेच आपल्याला काय दिलं आहे, पहिले पद म्हणजेच काय असतं T1, पण आपल्याला माहिती आहे T1 म्हणजेच काय असतो, ए असतो, बरोबर. फॉर्म्युल्यानुसार T1 म्हणजेच काय असतो, ए. किती दिलेला आहे, -2. आणि साधारण फरक किती दिला आहे, -2, तोही -2 दिलेला आहे. साधारण फरक म्हणजेच काय, तर त्याला आपण मेन्शन करतो डी ने. किती दिला आहे, -2. मग आपल्याला काय काढायचं आहे, श्रेढीचे दुसरे आणि तिसरे पद. आता दुसरे पद आपण कसे काढतो पहा, आप लिहून घ्या इथं दुसरे पद. दुसरे पद आपण कसं, दुसरे पद म्हणजेच काय आपल्याला T2 काढायचं आहे, बरोबर. T2 काढण्यासाठी फॉर्म्युला काय आहे, T1 पहिले पद अधिक डी, राईट. मग पहिले पद काय आहे, -2, हा अधिक डी काय आहे, -2. आता बघा, अधिक 2 वजा 2 किती होणार ते पुढेच मी लिहून लिहिते. -2 आहे असं, अधिक आणि वजा काय होतं, -2. मग -2 वजा 2 किती राहणार, त्यांची बेरीज आणि संख्येचं जे चिन्ह आहे ते वजा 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 चिन्ह येणार, -2 वजा 2 किती झाले, 4, -4. मग दुसरे पद काय आलं आपल्याला, T2 मिळाला -4. आता अजून आपल्याला प्रश्नामध्ये काय तिसरे पद पण काढायचे. मग तिसरे पद आपण कसे काढतो, तिसरे पद त्याचा फॉर्म्युला लिहा, म्हणजेच T3 काढायचं आहे. त्याचा फॉर्म्युला काय येणार, T2 plus D. T2 plus D. T2 किती आहे, T2 किती आला म्हणजेच हा दुसरे पद -4 अधिक आणि त्यांचा डी किती आहे, -2. बघा, -4 अधिक वजा वजा 2 किती आले, -6. त्यांची बेरीज आणि वजाचं चिन्ह. T3 किती आला पहा, वजा 6. अशा पद्धतीने हे एक्झाम्पल सॉल्व. कधी कधी थेरॉटिकल थेअरीचे हे प्रश्न 1 मार्कासाठी येऊ शकतात. आपल्या टी टूची किंमत मिळाली वजा 4 आणि टी थ्रीची मिळाली वजा 6. नेक्स्ट क्वेश्चन असाच घेऊयात आपण. पहा, नेक्स्ट क्वेश्चन पण असाच दिलेला आहे. पहिले पद 6 आणि साधारण फरक वजा 3 असणाऱ्या अंकगणिती श्रेढीचे दुसरे आणि तिसरे पद लिहा. मग मगाच्यासारखाच प्रश्न आहे, दुसरे आणि तिसरे सेम असंच करायचं. आपल्याला काय दिले? पहिले पद जे दिले ते लिहून घ्या. पहिले पद काय दिलेलं आहे? टी वन म्हणजेच ए इक्वल टू पहिले पद काय किती दिले आहे? 6. साधारण फरक म्हणजेच काय? डी दिलेला आहे. किती दिलं आहे? वजा 3, बरोबर. मग आता पहिले पद, सॉरी, आपल्याला काय दिलं आहे? दुसरे आणि दुसरे पद काढायचे आहे आपल्याला, बरोबर. मग लिहून घ्या, दुसरे पद म्हणजेच टी टू, राईट. टी टूचा काय फॉर्म्युला आहे? टी टू कसा काढतो आपण? टी वन अधिक डी इक्वल टू टी वन किती दिला आहे? 6 अधिक डी किती दिला आहे? वजा 3. म्हणजेच काय होणार? 6 वजा 3 किती येते? 6तून 3 गेले 3, बरोबर. 3 आलं. आपल्याला टी टू किती मिळाला म्हणून खाली लिहून घ्या, टी टू इक्वल टू 3, त्याला ब्रॅकेट करून घ्या. टी टू आपल्याला मिळाला. आता कोणतं काढायचं आहे? तिसरे पद म्हणजेच टी थ्री काढायचे. तिसरे पद म्हणजेच टी थ्री इक्वल टू त्याचा फॉर्म्युला काय आहे? T2 plus D. T2 किती मिळाला? 3 प्लस काय आहे? डी मायनस 3 म्हणजेच वजा 3. मग आता बघा, 3 अधिक वजा वजा 3 इक्वल टू तीनातून 3 गेले 0, म्हणून किती मिळाला आपल्याला? टी थ्री बरोबर 0. त्याला ब्रॅकेट करून घ्या. आपल्याला व्हॅल्यू सगळ्या मिळाल्या. टी टू आला 3, टी थ्री आला 0. जे दिले एक्झाम्पलमध्ये ते फक्त लिहून घ्या. ते लिहून घेतल्यानंतर त्यानुसार फॉर्म्युले तुमचे पाठ असायला हवे. फॉर्म्युले लिहून घ्या, फॉर्म्युल्यात त्या व्हॅल्यू पुट करा. बघा आपल्याला बरोबर व्हॅल्यू त्या मिळून जातील. अशा पद्धतीने हे एक्झाम्पल सॉल्व करायचं. नेक्स्ट एक्झाम्पल घेऊयात आपण. पहा, तिसरा प्रश्न दिलेला आहे 127 म्हणजेच 127 कोमा 135 कोमा 143 कोमा 151. या अंकगणिती श्रेढीचे पहिले पद आणि साधारण फरक लिहा. आता पहा, मगाशी आपल्याला पहिले पद ऑलरेडी दिलेलं असायचं, साधारण फरक पण दिलेला होता. आपल्याला T1, T2, T3 काढायला सांगत होते. आता या एक्झाम्पलमध्ये ऑलरेडी T1, T2, T3, T4 दिलेला आहे. त्यावरून आपल्याला काय करायचं आहे? पहिले पद आणि साधारण फरक असा कसं काढणार आपल्याला T1. आता जे एक्झाम्पलमध्ये दिलेलं आहे ते सुरुवातीला लिहून घ्या. काय दिलेलं आहे? T1 म्हणजेच काय असतो? T1 म्हणजेच ए असतो, राईट? किती दिला आहे? 127. T2 किती आहे पहा, T2 आहे 135. T3 किती आहे? 143, राईट? T4 जे एक्झाम्पलमध्ये दिलं आहे ते लिहून घे, 151. आता आपल्याला काय काढायचं आहे? अंकगणिती श्रेढीचे पहिले पद. पहिले पद म्हणजेच T1 equal to, मग आपण लिहून घ्या, ऑलरेडी इथं लिहून घेतलेलं आहे, परंतु परत लिहा. पहिले पद T1 equal to काय आहे? जे दिलं आहे पहिले पद काय आहे? 127. आपल्याला एक्झाम्पलमध्ये विचार, फक्त तिथं दिलं आहे, फक्त लिहायचं वन पहिले पद. पहिले पद T1 आपल्याला मिळालं. त्यानंतर साधारण फरक. आता साधारण फरक कसा काढायचा आपला? साधारण फरक म्हणजेच डी, बरोबर? आपण त्याला मेन्शन करतो डीने. साधारण फरक डी, त्याचा फॉर्म्युला काय आहे? डी कसा काढला जातो? T2 minus T1, बरोबर? हा त्याचा फॉर्म्युला, T2 minus T1. आता T2 किती आहे? 135 मायनस T1 किती आहे? 127. मग आता 135मधून 127 गेले तर किती उरतात? 8, बरोबर? 135मधून 127 गेले तर 8 उरतात, बरोबर? 8 उरले. आपलं काय आला? साधारण फरक डी आपल्याला मिळाला. अशा पद्धतीने हे एक्झाम्पल सॉल्व करायचं. बघा, खूप इझी एक्झाम्पल आहे. अशा पद्धतीने तुम्ही सॉल्व करू शकता हे एक्झाम्पल. अशा पद्धतीचे अजून आपण एक्झाम्पल पाहूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आपले कोणी मित्र, नातेवाईक, कोणी बहीण भाऊ कोणीही 10वीला असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा, जेणेकरून त्याला एक्झाममध्ये याचा उपयोग नक्कीच होईल. So thank you.